आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या मागणीनंतर तात्काळ मुख्यमंत्र्यांनी आधारभूत धान खरेदी नोंदणीची मुदत एकतीस जानेवारीपर्यंत वाढवली. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधारभूत धान खरेदीची मुदत एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्याची मागणी मंजूर केली आहे. आधारभूत धान खरेदी नोंदणीची अंतिम तारीख एकतीस जानेवारीपर्यंत वाढवून देण्याची मागणी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली होती. बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील मूल, बल्लारपूर आणि पोंभुर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन ही मागणी करण्यात आली. आता आमदार मुनगंटीवार यांच्या प्रयत्नामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आमदार मुनगंटीवार यांनी मंगळवारी तेवीस डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या संदर्भातील विविध समस्यांवर चर्चा केली. तसेच आधारभूत धान खरेदीची मुदत वाढवण्यासाठी देखील मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी ही मागणी तात्काळ मंजूर करीत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे.